सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर भागातील आयटीआय सिग्नल येथे एका तरुणाने भर रस्त्यात स्वतःची दुचाकी जाळल्याची धक्कादायक घटना आज दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी तरुणाचा जीव वाचवलाय. सिग्नलवर दुचाकीचा मोठा स्फोट होऊन आगीचा भडका उडाला असून दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. भर रस्त्यात दुचाकी जळाल्याने बराच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सातपूर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होत तरुणाला ताब्यात घेतलंय. अधिक चौकशी केली असता त्याने वडिलांशी प्रॉपर्टीवरून झालेल्या वादातून दुचाकी जाळण्याचे कबूल केले. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांनी प्रसारमाध्यमांना आज दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजता दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपासून या तरुणाचे वडिलांसोबत प्रॉपर्टीवरून वादविवाद सुरू होते. आज वडिलांनी त्याला कानशिलात मारल्याने संतापाच्या भरात त्याने भर रस्त्यात त्याची स्वतःचीच दुचाकी जाळली. सातपूर पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
नमस्कार, मी senior P I Prakash Ahire, Satpur police station. आज समाज माध्यमांवर I T I सिग्नलजवळ एका तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न करत दुचाकी जाळल्याच्या बातम्या व्हायरल होत आहे. खरी परिस्थिती पाहता तशी नाही आहे. सदर तरुणाचं नाव समीरुल्ला अमानुल्ला शेख, राहणार अंबलडिंग रोड असे आहे. त्या तरुणास आम्ही ताब्यात घेतले आहे. त्याच्याजवळ विचारपूस केली असता त्याने पोलिसांना माहिती दिली की त्याचे काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होते. आज त्या वादातून I T I सिग्नलजवळ दुकानावर त्याच्या वडिलांसोबत त्याचे वाद झाले. त्याच्या वडिलांनी त्याला कानात कानशिलात वाजवली. त्या भरात रागाच्या भरात तो घरी जाण्यासाठी निघाला आणि त्यांनी I T I सिग्नलजवळ दुचाकी पेटवून दिलेली आहे, स्वतःची दुचाकी. तो काही आत्महत्येचा प्रयत्न वगैरे करत नव्हता, तरी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेले आहेत आणि त्याच्या विरोधात नागरिकांच्या जीवितास धोका उत्पन्न करणे, रहदारीस अडथळा निर्माण करणे या विविध कलमान्वये सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करीत आहेत. धन्यवाद.